हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? Welcome to Vedang Gardener YouTube channel. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की उन्हाळ्यात तुमच्या प्लांटची काळजी कशी करायची असते, म्हणजेच केअर टिप्स या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. चला पाहूया. पहिली केअर टिप आहे मित्रांनो पाण्याबद्दल. पाणी झाडाला उन्हाळ्यात खूप लागते. अजून त्याला पाण्याच्या कमीमुळे आपले झाडं खूप सारे खराब होऊन जातात. तर त्याच्यासाठी केअर टिप आहे की आपण रोज शक्य पाणी नाही टाकू शकत असाल झाडांना, तर एक आपण सिस्टम बनवू शकता, त्यांनी झाडांना छान पाणी मिळत राहील. ते मी तुम्हाला सिस्टम सांगतो. त्याच्या पहिले तुम्हाला अशी ओव्हर वॉटरिंग नाही करायची. तुमची जी माती असते अशी चिकट नाही झाली पाहिजे. जशी आपल्या महाराष्ट्रात आता अशी काळी माती असते, तर तुम्ही पाणी टाकल्यावर जसं मी आता दाखवतो आहे, ही अशी चिकट माती तुमच्या हातात नाही बनली पाहिजे. तुम्ही जो गोळा बनवतात आहे तो बनवल्याबरोबरच असा तुटून गेला म्हणजे तुमची माती एकदम परफेक्ट आहे. समजा तो तुम्ही गोळा बनवल्यावर तो तसाच राहतो आहे, तो तुटतही नाही आहे स्वतःहून, तो कडक होऊन गेला आहे, तर तुमची माती थोडीशी खराब होत आहे. तो ओव्हर वॉटरिंग करताय, तुम्ही जास्त पाणी टाकताय झाडांना, तर तुम्हाला मग पाण्याची तशी काळजी घ्यायला पाहिजे. चला आपण सिस्टम बघूया. तर आपल्याला अशी कोणती पण एखादी बिसलरी नाही तर कोणत्या पण अशा प्लास्टिकच्या बॉटल्स घेऊन घ्यायच्या आहे. अजून याला इकडनं असं कट करून घ्यायचं आहे. आपण कट कोणत्याही चाकूला नाही तर क कशाला गरम करून याला कट करू शकतात, कैची वगैरे गरम करून हे असं कट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे खाली आपल्याला इथे असं बॉटलच्या इथे छान एक होल बनवून घ्यायचं आहे, असं छिद्र बनवायचं आहे जेणे की असं पाणी जाईल. हे मित्रांनो आपण मोठ्या यानी पण बनवू शकतो. मी ही छोट्याशा बाटलीनी हे तयार केलेलं आहे. आपल्याकडे मोठे पाच लिटर वगैरेचे जे बॉटल्स येतात ते पण आपण यूज करू शकता. आणि मोठे मोठे जे टँक्स असतात आपण त्याच्यात पण सेम असं कट करून त्याच्यात असं पाणी भरून एक छोटा होल मारून ठेवू शकता. आता हे आपण असं सिस्टम आपल्याला मातीत असं लावून द्यायचं आहे. आता हे सिस्टम काय आहे की याच्यात आपण पाणी भरून ठेवल्यावर आता या पाणी झाडाच्या मुळाला भेटत राहील आणि आपलं झाड एकदम छान बनेल. तर हे सिस्टम आपण जरूर बनवा आपल्या प्लांट्ससाठी उन्हाळ्याच्या याच्यात. आता दुसरी केअर टिप आहे ती एक म्हणजे आहे मल्चिंग. मल्चिंग म्हणजे काय असते, जे पण वाळलेले पानं पडतात आपले झाडाचे, जो पण वाळलेला कचरा असतो, नाहीतर नारळाचे टरफलं असतात, ते सगळे आपण मल्चिंगमध्ये यूज करू शकतो. तर त्याच्यासाठी आता हे कसं वापरायचं आहे ते सांगतो. तुमचा जो असा पॉट असतो त्याच्यात तुम्हाला हे वाळलेले असे पानं टाकून द्यायचे चांगले, आणि त्या पूर्ण पहिली जी आपली वरची जी लेअर आहे त्याच्यावर छान ते पानं आपल्याला दाबून द्यायचे आहे आणि मग त्याच्यावर आपल्याला भरून एकदम छान पाणी टाकून द्यायचं आहे. हे मल्चिंग म्हणजे काय असते, हे आपण जसं आता पहिल्या मातीच्या याच्या लेअरवर आपण ही अशी पाण्याची लेअर लावली आहे, तर याने मॉइश्चर राहते, अजून जे पाणी असते मुळांमध्ये ते पाण्यात म्हणजे साचून राहते आणि आपले झाडं चांगले राहतात. पुढची केअर टिप आहे मित्रांनो की आपल्याला उन्हाळ्यात आपल्या सगळ्या झाडांना ही खाद टाकायला पाहिजे. ही कोणती खाद आहे? ही आहे लीफ मोल्ड कंपोस्ट, म्हणजे वाळलेल्या पानाची खत. ही जी असते झाडासाठी खूप छान असते. ही उन्हाळ्यात अजून पावसाळ्यात बेस्ट खाद असते जी तुम्हाला झाडांना टाकायला पाहिजे. हे खूप चांगलं खत असते, हे थंड असते म्हणून झाड आपले झाडं याने खूप छान राहतात. तर याच्यावरच चॅनलवर लवकर व्हिडिओ येणार आहे, तर चॅनलसोबत जुडून नक्की राहाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवाल.
आता पुढची केअर टिप आहे, जसं आपल्यालाही उन्हाळ्यात थंड पाणी लागते, तुम्ही तुमच्या झाडांना पण शक्य असेल तर थंड पाणी टाका. झाडांसाठी थंड पाणी खूप चांगलं असते. तुमचे जे जुने माठ असतात त्याच्यात तुम्ही पाणी भरून ठेवू शकता आणि त्याचं झाडात पाणी वापरू शकता. अजून एक केअर टिप आहे मित्रांनो की आपल्याला ग्रीन नेट नक्की वापरायला पाहिजे. जे गुलाबाचे झाड वगैरे असतात, नाही तर टमाटर वगैरे जे भाज्यांचे झाडं आपण लावत असाल तर त्याच्यासाठी आपल्याला ग्रीन नेट नक्की यूज करायला पाहिजे, कारण की ते उन्हाने जळतात, म्हणून ग्रीन नेट नक्की यूज करा. आता मित्रांनो पुढची केअर टिप आहे, उन्हाळ्यात तुम्हाला अजून पावसाळ्यात पण पावसाळ्यात पण हे बेस्ट फर्टिलायझर असते, ते आहे आपलं लिक्विड फर्टिलायझर. हे असं लिक्विड फर्टिलायझर आपल्याला तयार करायचं आहे. चॅनल्सवर आपल्याला खूप व्हिडिओ मिळून जातील. माझं एक ओरिजिनल चॅनल आहे Vedang gardner, त्याच्यात मी हिंदी भाषेत पूर्ण डिटेलमध्ये सांगितलं आहे की तुम्हाला लिक्विड फर्टिलायझर्स कसे बनवायचे असतात, ते तुम्ही चेक करू शकता. नाहीतर लवकरच या चॅनलसोबत आपण राहाल तर मी याच्यावरही ते सगळे व्हिडिओ टाकणार आहे. आता पुढची केअर टिप आहे मित्रांनो की आपले जे पण पा आपल्याला एक ओला कपडा घ्यायचा आहे, अजून आपले जे पण घरात लावलेले झाड असतील, इंडोर प्लांट्स नाही तर हे जे बाहेरचे आहे यांना स्वच्छ आपल्याला पुसायचं आहे यांच्या पानांना, यांनी फोटो फोटोसिंथेसिस होईल. आणि हे पावसाळ्यासाठी ते पावसाळ्यात तर पाण्यात धुतलेच जातात, पण उन्हाळ्यात खूप डस्ट बसते, तर त्याच्यासाठी हे तुम्हाला करायला पाहिजे. हे तुम्हाला हिवाळ्यात पण करायला पाहिजे व तुम्ही पाईपनी पण याला धुवू शकता. कसा वाटला व्हिडिओ मित्रांनो? व्हिडिओ आवडला असल्यास तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही याचा तिचा हिंदीवाला चॅनल पाहू शकता Vedang gardner, त्याच्यात मी हिंदीमध्ये खूप सारे व्हिडिओ बनवले आहे, त्याला पण तुम्ही चेकआउट करू शकता. Thank you for watching. Happy gardening.